नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. आपण आज जो satya anubhav ऐकणार आहोत तो आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आकाश मोरे यांनी पाठवलेला आहे. सदरील अनुभव एक सत्य घटना असून ती माझ्यासोबत घडलेली आहे. माझे नाव आकाश मोरे. ही गोष्ट माझ्या गर्लफ्रेंडबरोबर झाली. मी मुंबईला बोरिवलीमध्ये राहायचो आणि कॉलेजला गोरेगावला जायचो. कॉलेजचं वर्ष सुरू झालं. कॉलेज चालू असताना माझ्या वर्गातल्या एका मुलीवरती माझं प्रेम जडलं. तिचं नाव सोनल. अकरावीमध्ये झालेल्या प्रेमाला कधी एक वर्ष झालं समजलंच नाही. बारावीची सुरुवात झाली. बारावीचं वर्ष असल्यामुळे आम्ही फक्त कॉलेजमध्येच भेटायचो, कुठे फिरायला जायचो नाही. एक दिवस कॉलेजमध्ये कार्यक्रमानिमित्त सर्व मुली साड्या घालून आल्या होत्या. माझी सोनल कोणत्या हिरोईनीपेक्षा कमी वाटत नव्हती. आम्ही कॉलेजमध्ये फोटो वगैरे काढले. सोनल म्हणाली, आकाश चल आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. मी म्हणालो, कुठे जायचं? तर ती म्हणाली, स्टेशनच्या बाहेर एक गार्डन आहे, तिथे बसूया आणि नंतर घरी जाऊया. पाच वाजता आम्ही गार्डनला गेलो. तिथे सर्व पोरं क्रिकेट, फुटबॉल खेळत होते. आम्हाला गप्पांच्या नादात सहा कधी वाजले समजलंच नाही. काळोख पडायला लागला तशी सर्व पोरं निघून गेली. आम्ही मात्र गप्पांच्या नादात तिथेच रमलो होतो. आणि अचानक पावसाचं वातावरण झालं. वारा सुटायला लागला. पावसाला सुरुवात झाली. आम्ही छत्री आणली नव्हती, कारण दुपारचं ऊन पाहता एवढं माहीत नव्हतं का आज पाऊस येईलच. लगेच दोघेही उठलो आणि बाजूलाच वडाचं एक मोठं झाड होतं, त्याखाली उभे राहिलो. पाच मिनटं उभे राहिलो असेल. अचानक सोनल माझ्याकडे पाहून गालातल्या गालात हसायला लागली. मी तिच्याकडे पाहिलं तेव्हा ती म्हणाली, आकाश आपण घरी नाही आहोत, आपण बाहेर आहोत. मी म्हणालो, काय झालं? तेव्हा तिने सांगितलं, आत्ता तू माझ्या कमरेजवळ हात लावलास ना, मी जरा बावरलोच, कारण मी असं काहीही केलं नव्हतं. यावर ती म्हणाली, आकाश खोटं बोलू नकोस. आधी तू माझ्या खांद्यावर हात ठेवलास आणि परत थोड्या वेळाने माझ्या कमरेजवळ हात लावलास ना? तिचं हे बोलणं ऐकून मी जरा घाबरलोच, कारण मी खरंच असं काही केलं नव्हतं. संध्याकाळचे सात वाजले होते, पण पावसामुळे सगळी माणसं एका जागेवरती थांबली होती आणि त्या वडाखाली आम्ही दोघेच. मी चिपळूणचा असल्याने मला भूताखेतावरती विश्वास होता. त्यानंतर पावसाची जशी सर वाढली तशी ती माझ्याकडे सरकली, म्हणून मी थोड्या वेळाने तिच्या कमरेला हात लावला. तेव्हा मात्र ती लगेच म्हणाली, अरे मगाशी तुझा हात एवढा थंड होता आणि आता नॉर्मल का वाटतोयस? मला मात्र तिचं हे वाक्य ऐकताच घाम फुटला आणि असं वाटायला लागलं कोणीतरी आमच्या आजूबाजूला आहे. मी लगेचच सोनलचा हात पकडला आणि भर पावसात भिजत रिक्षा पकडली. तिला तिच्या घराच्या बाजूला सोडलं आणि मी घरी निघून आलो. ती घरी गेली तेव्हा तिची आई म्हणाली, आज एवढा उशीर का झाला? तिने हॉटेलला चायनीजला गेली होती अशी थाप मारली आणि फ्रेश होऊन मालिका पाहायला बसली. तोपर्यंत कामावरून तिचे बाबा आणि दादा घरी आले होते. मालिका पाहता पाहता सोनलला झोप लागली. तिची ताई आणि आई घरातील कामं करत होत्या. सर्व कामं झाली आणि रात्रीचं जेवायला वाढलं. आईने सोनलला जेवायला उठवलं. सोनल जेवणाच्या ताटावर बसली आणि तिने चक्क तीन भाकऱ्या खाल्ल्या. जवळपास दोन माणसांचं जेवण सोनल त्या रात्री एकटी जेवली आणि झोपायला निघून गेली. तिचं हे वागणं पाहून घरातील सगळे बघतच राहिले. रात्री झोपण्याची तयारी केली. रूम छोटी असल्यामुळे सगळे एकत्र झोपले. सोनल आई आणि ताईच्या मध्ये झोपली होती. रात्री एक वाजता अचानक ताईला कसला तरी आवाज आला म्हणून ताई उठून बसली. तर ताईला अंथरुणात सोनल उठून बसली आहे आणि वेगळ्याच आवाजात गुरगुरत आहे हे लक्षात आलं. तिने उठून लाईट चालू केली आणि सर्वांना उठवलं. पप्पांना सांगितलं, सोनल कशी करते बघा.
पप्पांनी सोनलला आवाज दिला, पण हिने काहीच उत्तर दिलं नाही. अंथरुणात उठून बसलेली सोनल तोंडावर केसांच्या बटा घेऊन, पाय लांब करून, दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवून, मान खाली घालून गुरगुरत होती. तिच्या घरी देखील भूताखेतांच्या गोष्टीवर विश्वास ठेवणारी मंडळी होती. त्यामुळे आई लगेच म्हणाली, काहीतरी बाहेरचं आहे. दादा बाजूच्या काकांना बोलवायला गेला. सोनलला काय होतंय हे पाहण्यासाठी पप्पा सोनलच्या जवळ आले. त्यांनी सोनलला हात लावला. तशी ती पप्पांकडे रागाने बघत म्हणाली, ए उसको हात नहीं लगाने का, वो मेरी है, मेरी अमानत. असं म्हणत अचानक सोनल मागे अंग टाकत धाडकन कोसळली आणि शांत झोपली. सकाळ होईपर्यंत उठलीच नाही. तिच्या घरचे मात्र रात्रभर जागे. सकाळी साडेपाच वाजले आणि दादाच्या मोबाईलचा अलाराम वाजला. दादा मारुतीचा भक्त होता, म्हणून त्याने अलारामवरती हनुमान चालिसा लावली होती. हनुमान चालिसा चालू होताच सोनल पुन्हा थरथरत अंथरुणात उठून बसली आणि आता मात्र तिने घरात धिंगाणा घालायला सुरुवात केली. स्वतःहून स्वतःच्या डोक्यावरचे केस ओढू लागली. दोन्हीही पाय फाकवून मधोमध डोकं आपटू लागली. दाताने स्वतःचेच ओठ चावू लागली. तिच्या ओठातून रक्त येऊ लागलं. तिचा हा अवतार पाहून दादाने घाईघाईत मोबाईलचा अलाराम बंद केला. तशी सोनल पुरुषी आवाजात बोलायला लागली, तुमच्या मुलीला माझ्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. ते दोघे माझ्या वेळेत माझ्या घराजवळ आले होते. मैं इसे छोडूंगा नहीं. आणि हसायला लागली. दादा लगेच म्हणाला, काय पाहिजे तुला आणि कोण दोघे? तशी सोनल मागे पुढे झुलत बोलू लागली, ये और इसके साथ एक लडका, ज्याने हिला घरी आणलं नसतं तर ही जिवंत आलीच नसती. आणि असं म्हणून सोनल एका वेगळ्याच असुरी आवाजात हसू लागली. दादा म्हणाला, तुला काय पाहिजे? तशी सोनल त्याच्याकडे मान वळवत म्हणाली, मला काही नको, मुझे जो चाहिए वो मैं खुद से लेकर जाऊंगा. असं म्हणून तिने पुन्हा एकदा जोरात अंग टाकलं.
या साऱ्या प्रकारात सकाळचे सात वाजले. आई, पप्पा, दादा, ताई सर्वजण सोनलला घेऊन कल्याणला असलेल्या दर्ग्यामध्ये गेले. सोनलला पाहताच त्या दर्ग्यातील बाबांनी दोन जणांना पुढे पाठवून तिला आतमध्ये घेऊन यायला सांगितलं. सोनलला दर्ग्यामध्ये आणताच ती जोरजोरात ओरडत होती, डोकं आपटत होती. एवढ्या जोरजोरात उड्या मारू लागली जणू तिच्या पायांना खालून चटके बसत असावेत. तिला दोघांनी धरून ठेवलं होतं, पण काही केल्या सोनल त्यांना आवरेना. बाबांनी तिला विचारलं, कोण आहेस तू? पण ती काहीही सांगायला तयार नव्हती. उलट अर्वाच्य भाषेत बाबांना शिव्या घालू लागली. बाबांनी मोरपीस हळूच तिच्या डोक्यावरून फिरवला तशी ही रागाने बघायला लागली. बाबांनी खड्या आवाजात विचारलं, तिला सोडणार आहेस की नाही? तशी सोनल म्हणाली, मैं नहीं गया था इसके पास, ही स्वतःहून आली होती. आता मी हिला सोडत नाही. मला हिला भोगायचंय, हिच्याशी लग्न करायचंय. असं म्हणून सोनल स्वतःच्याच गालात मारत हसू लागली. तिचं हे वागणं पाहून सगळ्यांचे हातपाय थंड पडले. सगळ्यांना दरदरून घाम फुटला. बाबांनी विचारलं, तुझं नाव काय? सोनलच्या आतील तो हैवान कड्या नजरेने बाबांकडे पाहत म्हणाला, मी रिजवान. बाबांनी विचारलं, कुठून आलास? त्यावर ते हैवान बोलू लागलं, मी वडावर असतो, पण हे दोघे माझ्या इथं आले. पुढच्या पौर्णिमेपर्यंत ही माझी झालेली असेल. आणि हसायला लागला. पण बाबांना एवढं चांगलंच माहीत होतं, सोनल जर घरी गेली तर ती हाताला लागणार नाही. हिला घरी घेऊन जाणं धोक्याचं राहील, म्हणून एक महिना तरी हिला दर्ग्यात राहू दे. बाबांच्या सांगण्यानुसार सोनलच्या घरच्यांनी एक महिन्यासाठी दर्ग्याच्या बाजूलाच छोटी रूम घेतली. ते दररोज सोनलला बघायला दर्ग्यात जात असत. पण सोनलमध्ये आता विलक्षण बदल झाला होता. रोज पोटभर जेवून देखील तिची तब्येत एकदम बारीक होत चालली होती. डोळ्याखाली काळी वर्तुळं आली होती. एखाद्या गंभीर आजारी पेशंटसारखी तिची अवस्था झाली होती. अशात एक दिवस दर्ग्याच्या बाबांनी त्यांच्या गुरुला बोलवलं. गुरुने सोनलला पाहताच सांगितलं, हा एकटाच नाही, हे दोघे जण आहेत जे आतून तिचा छळ करतायत. त्यांचा त्याच रोडवरती ॲक्सिडेंट झाला होता आणि दोघेही जागेवरती मरण पावले होते. सोनलला दर्ग्यात आणून आज अकरा दिवस झाले होते. पण अकरा दिवस शांत असणारी सोनल आज बाबांच्या गुरूंनी हे सगळं सांगताच पुन्हा बिथरली. जोरजोरात डोकं आपटायला सुरुवात केली. पण बाबांच्या गुरूंनी मंत्रविधी करायला सुरुवात केली आणि त्या दोन हैवानांना तिच्या अंगातून बाहेर काढलं. तसा सोनलने अंगाला एक झटका दिला आणि अंग टाकलं. सोनल शांत पडली. बाबांनी त्यानंतर सोनलला हातात बांधायला एक नाडा दिला आणि हिला वर्षभर तरी या वातावरणापासून दूर, हवं तर गावी ठेवा असं सांगितलं. त्यानंतर सोनलला यातलं काहीच आठवत नव्हतं. तिला बाबांनी खूप खोदून खोदून विचारल्यानंतर तिने इतकंच सांगितलं, मी आणि माझा बॉयफ्रेंड फिरायला गेलो होतो. वडाच्या झाडाखाली उभं राहण्यापासून रिक्षामध्ये बसण्यापर्यंतचा प्रकार फक्त तिला आठवतोय, बाकी काहीच नाही. त्यावेळी नाईलाजाने आमचे प्रेम प्रकरण घरच्यांसमोर आले. तेव्हा दर्ग्यातले बाबा म्हणाले, जर हिच्याबरोबर तो मुलगा नसता आणि त्याने वेळेत हिला घरी सोडलं नसतं तर आज सोनल वाचली नसती आणि त्यात तुमचं नशीब चांगलं, तुम्ही वेळेतच तिला दर्ग्यात घेऊन आलात. त्यानंतर तिच्या आणि माझ्या घरी आमचं प्रेम प्रकरण समजलं. आम्ही दोघं पण आता कॉलेज पूर्ण करून बांद्र्याला कामाला जातो. ती गोरेगाव सोडून ठाण्याला राहायला गेली. पण आजही येता जाता ते गार्डन बघितलं की आमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.